आज आपला पहिल्या सत्रातला शेवटचा दिवस आहे. उद्यापासून आपल्याला सुट्टी लागते. कशाची? दिवाळीची. आपण या वर्षी खातगाव नंबर एक शाळेमध्ये एक निर्धार केला आहे, पर्यावरणपूरक पद्धतीने दिवाळी साजरी करायची. आलं लक्षात?
हो.
आता पर्यावरणपूरक पद्धतीने साजरी करायची म्हणजे काय करायचं? तुम्ही म्हणता की सर आम्ही लहान येतं, आम्ही काय करू शकतो? आपण प्रत्येक जण खूप काही करू शकतो. हा, लक्षात ठेवा. हे पहा, ही एक प्लॅस्टिकची बाटली. ह्या बाटलीमध्ये मी खूप सारं प्लॅस्टिक भरलेलं आहे. मग तुम्ही म्हणता सर तुम्ही हे कशासाठी सांगता? आता आपल्या दिवाळीच्या सणानिमित्त आपल्या घरी बघा खूप गोडधोड पदार्थ बनवतात आणि हे गोड गोड पदार्थ लाडू, करंजी, जिलेबी हे बनवण्यासाठी जे पदार्थ वस्तू लागतात ते दुकानातून विकत आणल्या जातात, आहे का नाही? मग त्यासाठी डाळ असेल, साखर असेल, गूळ असेल, खसखस असेल, विलायची असेल, असे वेगवेगळ्या वस्तू आपण दुकानातून विकत आणतो. आणि त्या वस्तू दुकानातून आणताना त्या कशात येतात रे? कागदात येत नाहीत आजकाल, त्या प्लॅस्टिकच्या पिशवीत येतात. आणि त्या प्लॅस्टिकच्या पिशवीत आल्यानंतर आपल्या घरी जेवढं आपण सामान आणणार येतं तेवढं प्लॅस्टिक घरी येणार आहे, बरोबर की नाही? मग असे आणि मग ते प्लॅस्टिक तुम्ही काय करणार? हा, फेकून देणार. तसं करायचं नाही. यापूर्वीच्या यापूर्वीच्या आमच्या शाळेमध्ये, खातगाव नंबर दोनच्या शाळेमध्ये आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. सगळे विद्यार्थी काय करायचे, घरी जे प्लॅस्टिक येत आहे ते प्लॅस्टिक या बाटलीमध्ये भरायचे. प्रत्येक विद्यार्थ्याने एक एक अशी बाटली केली होती. घरी आईला समजून सांगायचं, आजीला समजून सांगायचं की जे प्लॅस्टिक घरी येतंय ते उकिरड्यावर टाकू नको, नाही तर चूल पेटायला वापरू नको. कारण चूल पेटायला वापरलं तर त्यातून निघणारा धूर आपल्या आईच्याच नाकातोंडात जाणार आहे, बरोबर की नाही? आपल्या आजीच्या नाकातोंडात जाईल किंवा आपल्या घराच्या आसपासच तो धूर राहणार आहे. इथला धूर दुसऱ्या गावाला जाणार नाही. मग तो प्लॅस्टिकचा धूर निघू नये म्हणून ती प्लॅस्टिक पेटवायचं नाही, जाळायचं नाही, शिवाय उकिरड्यावर टाकायचं नाही. उकिरड्यावर टाकलं तर ते रानात जाईल किंवा त्याला गुरं खाणार. मग असं होऊ नये म्हणून काय करायचं, आता दिवाळीला जेवढं प्लॅस्टिक घरी येईल आईला म्हणायचं तू तुझं त्या पिशवीतलं सामान काढून घेतलं की ती पिशवी मला दे. आणि मग ते सामानाची पिशवी अशी एक बाटली करायची आणि या बाटलीमध्ये भरायची. मग तुम्ही म्हणता सर ह्याचं काय करायचं, तर अशा वेग तुम्ही वेगवेगळ्या घरून ज्या बाटल्या भरणार आहेत ना त्या बाटल्या आपण शाळेत एकत्र करणार आणि ज्या ठिकाणी त्याचं योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली जाते, पर्यावरणाला कसलाही बाधा कसलाही धोका होत नाही अशा पद्धतीने त्या प्लॅस्टिकची विल्हेवाट लावली जाते त्या ठिकाणी आपण ते नेऊन देणार आहे. येते लक्षात? तुमचं काम काय आहे, तुम्ही घरी येणार प्लॅस्टिक फक्त या बाटलीत भरायचं आणि ती बाटली भरल्यानंतर फक्त माझ्याकडे आणून द्यायची, तुमचं काम संपलं. आलं लक्षात? दुसरी गोष्ट, बाजारला जाताना आता तुम्हाला तुम्ही काहीतरी सामान आणायला गेला की दुकानदार काय करतो, जे काही सामान घेईल ते तुम्हाला कॅरी बॅग मध्ये टाकतो म्हणतो, जा घेऊन. तर घरी समजून सांगायचं, बाजारला जाताना अशी एक कापडी पिशवी स्वतःसाठी बनवून घ्यायची. घरी, प्रत्येक घरी कापडी पिशवी पाहिजे. दुकानाला चालले की पिशवी सोबत ठेवायची. आणि कापडी पिशवी ना, तिची घडी पण खूप बारीक होते बघा. ही पिशवी आपण खिशात सुद्धा ठेवू शकतो, अशी खिशात बसते. कापडी पिशवी एक बनवायला लावायची प्रत्येकानं. हा, कोण कोण बनवायला सांगणार? आपल्या घरी प्लॅस्टिक येऊ द्यायचं नाही, लक्षात ठेवा. प्लॅस्टिक आल्यानंतर बाटलीत बंद करायचंय, पण सुरुवातीला ती काळजी काय घ्यायची की आपल्या घरी ती येऊ द्यायचं नाही. आणि ही गोष्ट आपण प्रत्येक जण करू शकतो. आलं लक्षात? अशा पद्धतीनं दिवाळी हा आनंदाचा सण आहे, आपण आनंदानं साजरा करायचा, पण त्यामुळे पर्यावरणाला बाधा होणार नाही, इतरांना त्रास होणार नाही, याची सुद्धा आपण प्रत्येकानं काळजी घ्यायची. तरच आपली दिवाळी कशी होणार आहे? पर्यावरणपूरक. आलं लक्षात? आपण काय म्हणतोय? चला साजरी करूया पर्यावरणपूरक दिवाळी. दिवाळी तर आनंदाचा सण आहे, साजरी करायची, पण पर्यावरणपूरक पद्धतीने. आपण तर करायचीच करायची, पण शेजारी ज्यांची मुलं आपल्या शाळेत नाहीत त्यांना पण सांगायचं, आपले नातेवाईक आहेत त्यांना पण सांगायचं. प्रत्येकानं खारीचा वाटा उचलला तर आपण एक दिवस खूप मोठी क्रांती करणार आहोत. आलं लक्षात? ओके. कोण कोण करणार मग अशा पद्धतीने दिवाळी साजरी? शाबास, सगळे हातवर करतायत ना? मी पण, सर पण, आम्ही सगळे मिळून, आपण सगळे मिळून अशाच पद्धतीने पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करूया. हा? ओके.